माणुसकी कधीही मृत अवस्थेत जाणार नाही याची काळजी घेत रुग्णसेवेचा ध्यास घेतलेले बार्शी येथील माधवबाग क्लिनिकचे डॉक्टर कोळी दाम्पत्य यांच्या जीवनाचा प्रवास विलक्षण आहे. हजारो हृदयरोग रुग्णांना अचूक उपचाराने दिलासा देऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवणाऱ्या डॉक्टर क्रांती कोळी यांनी आपल्या माधवबाग क्लिनिक या वैद्यकीय सेवेतून अनेक रुग्णांच्या जीवनात आनंद फुलवण्याचे काम त्यांनी केले आहे. अशा या डॉक्टर क्रांती कोळी यांच्याशी जागतिक महिला दिनानिमित्त आपण आज बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी डॉक्टर क्रांती पवन कोळी, माधवबाग बार्शी शाखा प्रमुख आणि साधारण गेली 12 वर्ष मी इथे माधवबागचं हे सेंटर रन करत आहे.
मॅडम, आपण गेली 12 वर्षापासून माधवबाग ह्या क्लिनिकशी निगडीत सगळे प्रवासाची सुरुवात केली, तर ही प्रवासाची सुरुवात कशी झाली आणि डॉक्टर होण्याची प्रेरणा आपल्याला कुणाकडून मिळाली?
सर्वप्रथम तर मी या निमित्ताने आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छिते. प्रवासाची सुरुवात म्हणाल तर माझं प्राथमिक शिक्षण जिजामाता विद्यामंदिर बार्शी येथे झालेलं आहे. माध्यमिक शिक्षण जिजामाता कन्या प्रशाला बार्शी आणि माझं महाविद्यालयीन शिक्षण श्री शिवाजी कॉलेज येथे कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर मेडिकलला जो नंबर लागला तो पुणे येथील भारतीय संस्कृती दर्शन आयुर्वेद महाविद्यालयामध्ये 2003 साली मला ॲडमिशन मिळालं. 2008मध्ये हे माझं शिक्षण तिथून मी कंप्लीट केलेलं आहे. त्यानंतर एक वर्षाची जी इंटर्नशिप असते त्यामध्ये साधारण 3 महिने इंदापूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि 3 महिने मी पानगाव येथे इंटर्नशिप कंप्लीट केली. त्यानंतर मग मात्र बार्शी येथील जे आपलं नामांकित हॉस्पिटल आहे, नरगिस दत्त मेमोरियल कॅन्सर हॉस्पिटल, येथे मला असिस्टंट मेडिकल ऑफिसर म्हणून सेवा देण्याची संधी मिळाली. तसंच कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांचं जे आपलं हॉस्पिटल आहे तर इथं देखील मला 6 महिने रुग्णसेवा करण्याची संधी मिळालेली आहे. साधारण 2010 ते 2014 या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये पुण्यातील विविध नामांकित हॉस्पिटल्समध्ये, ॲलोपॅथी हॉस्पिटल्समध्ये तसेच काही आयुर्वेदिक रुग्णालयात देखील मला काम करण्याची संधी मिळाली. पण 2014मध्ये माधवबागच्या एका शाखेमध्ये काम करत असताना मला असं लक्षात आलं की आपल्याच बार्शी शहरातले बरेचसे रुग्ण तिथं उपचार घेण्यासाठी येत होते. मग मी असा विचार केला की ह्या रुग्णांना मी माझ्या गावामध्ये का बरं संधी म्हणजे का बरं सेवा देऊ नये, म्हणून मग ह्या विचाराने प्रेरित होऊन 2014 साली मी बार्शीमध्ये माधवबागची शाखा स्थापन केलेली आहे.
2008 ते 2014 या दरम्यान आपण पुणे येथील रुबी हॉल क्लिनिकमध्ये आपली सेवा बजावली, तर त्या दरम्यानच्या काळात आपला काय अनुभव किंवा काय रुग्णांशी आलेला?
माझं रुबी हॉलमधून post graduation diploma in emergency medical services हे कंप्लीट झालेलं आहे. मग या दरम्यान मला जे रुबी हॉलमध्ये काम करण्याची संधी मिळाली, यातच मला ॲलोपॅथीचं पण सखोल ज्ञान मिळालं, इमर्जन्सीज कशा हँडल करायच्या याचं देखील ज्ञान मिळालं. आणि रुग्णसंख्या तिथे भरपूर असल्यामुळे रुग्णांशी कसं व्यवस्थित बोलता येईल आणि त्यांना कसं त्यांच्या व्याधीतून मुक्त करता येईल हे जे ज्ञान आहे मला ते तिथून मिळालं.
आपण या वैद्यकीय प्रवास क्षेत्रात आपल्या कुटुंबाशी आपल्याला कशा पद्धतीनं साथ मिळाली आणि ते मिळत गेली किंवा त्याच्यात काय अडचणी आल्या का किंवा काय प्रॉब्लेम्स आले का साथ चांगल्या पद्धतीने मिळाली?
नक्कीच मला माझ्या कुटुंबाकडून अत्यंत चांगल्या पद्धतीने साथ मिळालेली आहे. वास्तविक पाहता माझ्या घरातच शैक्षणिक वातावरण अत्यंत उत्तम आहे, अगदी लहानपणापासूनच. माझे माझे आजी आजोबा म्हणजे मालती शिंदे आणि तुकाराम शिंदे म्हणजे TG Shinde म्हणून ओळखले जातात ते, तर हे दोघंही मुख्याध्यापक होते. त्यामुळे यांच्याकडून जो काही वारसा लाभला माझ्या वडिलांना, त्यांनी देखील आपले जनता विद्यालय येडशी येथे शिक्षक म्हणून सेवा बजावलेली आहे. तसेच माझ्या आजी म्हणजे माझी आईची आई नलिनी पंडित हिने देखील आपल्या इथलं जे बार्शीतलं D.Ed college आहे तर तिथं शिक्षिका म्हणून तिनं नोकरी पत्करली होती. माझी आई D.Ed कॉलेजमध्येच शंकरराव निंबाळकर येथे प्राध्यापिका म्हणून निवृत्त झाली. आणि हे जे शैक्षणिक वातावरण आहे ह्याचा खूप सखोल परिणाम माझ्यावरती झाल्यामुळे उत्तम प्रकारे मला साथ मिळत गेली. सर्व घरच्यांचा एकदम व्यवस्थित पाठिंबा होता. म्हणूनच मला वैद्यकीय शिक्षण म्हणजे प्राप्त करावे हे मला म्हणजे आधीपासूनच वाटत होतं. मग वैद्यकीय शिक्षणामध्ये मी जेव्हा प्रवेश केला, मग नंतर जेव्हा माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, लग्नानंतर देखील माझ्या सासू सासऱ्यांची म्हणजे इटेवाड मॅडम ज्या महाराष्ट्र विद्यालयाला मुख्याध्यापिका होत्या, तसेच माझे सासरे जे पाटबंधारे खात्यामध्ये अभियंता म्हणून निवृत्त झाले, या दोघांची देखील मला उत्तम साथ मिळाली. आणि माझे पती डॉक्टर पवन कोळी यांची देखील मला आत्ताही उत्तम साथ मिळत आहे. ॲक्च्युली आम्ही दोघंही सेम फील्डमधले असल्यामुळं जे काही मला अडचणी येतात किंवा पेशंटच्या बाबतीत असो, त्यांचे औषधांच्या बाबतीत असो, जे काही असेल ते मी त्यांच्याशी अगदी छानपणे मी डिस्कस करू शकते आणि त्यातून मार्ग काढून मी माझ्या रुग्णांना चांगली सेवा देऊ शकते.
आपल्याला कुटुंबाची साथ मिळाली, पण आपल्याला वैद्यकीय क्षेत्रात जावं वाटलं असं कशामुळे, की काय त्याचा प्रसंग वगैरे आहे का, काय वेगळा काय वैद्यकीय क्षेत्रच का निवडलं आपण?
तसं पाहायला गेलं तर 12वी झाल्याच्या नंतर माझ्यापुढे म्हणजे मला ॲक्च्युली इंजिनिअरिंग कॉलेजला सुद्धा ॲडमिशन मिळत होतं, पण मी ते न घेता वैद्यकीय क्षेत्रात जाणंच पसंत केलं, कारण माझ्या हातून काहीतरी उत्तम रुग्णसेवा आणि त्यातूनही समाजकार्य घडावं ही भावना माझ्या मनात पहिल्यापासूनच होती. कारण एकतर माझ्या कुटुंबाचा तसा सामाजिक सेवेचा देखील वारसा आहे, त्यामुळे मग हा वारसा मी पुढे जपावा, माझं करिअर ही रुग्णसेवेतूनच घडावं अशी माझी मनापासून इच्छा होती. त्यामुळे हे वैद्यकीय क्षेत्र मी निवडलं.
आता आपली माधवबागची जी उपचार पद्धती आहे ती कशा प्रकारची आहे आणि महिलांसाठी विशेष काही त्याच्यात असं आहे का की बाबा ते आपण माधवबाग आणि महिला हे काय असं मिळतं जुळतं नातं आहे का?
हो, नक्कीच आहे. पहिल्यांदा मी माधवबागच्या उपचार पद्धतीबद्दल सांगेल. माधवबागमध्ये आपण जे उपचार करतो ते एकतर विना शस्त्रक्रिया हृदयरोगावरती आपण उपचार करतो. पण हृदयरोगावरती जेव्हा आम्ही उपचार करतो तेव्हा त्याचे जे रिस्क फॅक्टर्स असतात, म्हणजे थोडक्यात काय तर डायबिटीस, उच्च रक्तदाब, वाढलेलं वजन, वाढलेलं कोलेस्ट्रॉल, हे जे रिस्क फॅक्टर आहेत की ज्याच्यामुळे हृदयरोग उद्भवण्याचे चान्सेस असतात, तर ह्या रिस्क फॅक्टरला देखील आपण अत्यंत प्रभावशाली ट्रीटमेंट देतो की जेणेकरून हृदयरुग्ण कन्व्हर्ट होण्याचे चान्सेस बरेचसे कमी व्हावेत. आता स्पेशली तुम्ही महिलांच्याच बाबतीत विचाराल तर आपल्याला सर्रास आढळून येतं की महिलांमध्ये जास्त करून एक लठ्ठपणा हा जास्त म्हणजे असतो. तसं साधारण लक्षात काय घ्यायचं की आपला BMI किती असायला पाहिजे, तर तो 23-24 इथपर्यंत आपला BMI असायला पाहिजे, म्हणजे बॉडी मास इंडेक्स. म्हणजे काय तर आपली जी हाईट आहे सेंटीमीटरमध्ये, तर त्या सेंटीमीटरमधल्या हाईटमधले शेवटचे जे 2 आकडे असतात तर ते आपलं ॲप्रोप्रिएट किंवा योग्य वजन असलं पाहिजे. पण ह्या गोष्टीकडे किती महिला आज लक्ष देतात तर कुणीच नाही. सर्रास सगळ्यांचे वजन वाढलेले असतात, पण ह्याचा त्यांना भविष्यामध्ये काय धोका उद्भवू शकतो हे त्यांना माहितीही नसतं. पुढे जाऊन काय होतं, ह्या वाढलेल्या वजनामुळे आपल्या सिस्टीमवरती, बॉडी सिस्टीमवरती, तसंच आपल्या गुडघ्यांवरती अतिरिक्त ताण येतो. म्हणजे गुडघ्यांची झीज होणं म्हणा, गुडघेदुखी, सांधेदुखी म्हणा, चालताना दम लागणं, हे सगळे पायावरती सूज जाणवणं, हे सगळे जे लक्षणं त्यांना दिसतात हे एक तर वाढलेल्या वजनामुळे असतात. हे त्यांना तेव्हा त्यावेळेस लक्षात येत नाही. याचं एकमेव कारण म्हणजे महिला स्वतःकडे कधीच लक्ष देत नाहीत. पहिल्यांदा सगळ्या कुटुंबातल्या लोकांना आधी ते प्राधान्य देतात आणि मग वेळ राहिला तर ते आपल्याकडे बघतात. पण हे असं न करता हे जे धोके आहेत ते त्यांनी वेळीच ओळखले पाहिजेत. तसेच आजकाल PCODचं पण प्रमाण बऱ्याच तरुण मुलींमध्ये आढळलेलं आहे. USG sonography केल्यानंतर ते दिसून येतं की PCOD आहे म्हणून. तर ह्या दोन्ही प्रकारच्या आजारांवरती आपल्या माधवबागमध्ये आपण नक्कीच उत्तम पद्धतीने ट्रीटमेंट देऊ शकतो. आणि जी आपली टेस्ट आहे हृदयाच्या संदर्भातली मेन टेस्ट, ज्याला आपण स्ट्रेस टेस्ट असं म्हणतो, ज्याच्यातून आपल्या हृदयाची कार्यक्षमता कळून येते, तर खास करून फक्त महिलांसाठी हृदय संगिनी नावाची ही चळवळ आम्ही राबवत आहोत की ज्याच्यामध्ये ही स्ट्रेस टेस्ट अत्यंत अल्प दरामध्ये पूर्ण वर्षभर आम्ही फक्त महिलांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च आणि 9 मार्च रोजी आपल्या क्लिनिकमध्ये आपण एक शिबिरही भरवत आहोत की ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिन आणि एक पंचकर्म असं शिबिराचं आपलं
म्हणलं की 8 मार्च रोजी महिला जागतिक दिन आहे, तर 8 मार्च आणि 9 मार्च या 2 दिवशी आपण महिलांसाठी शिबिर ठेवणार.
बरोबर.
तर ते शिबिरासाठी महिलांना काय फी वगैरे काय आहे का, काय नाही, त्याची थोडी
बरोबर.
कशा पद्धतीनं ते शिबिर असेल?
शिबिर असेल.
हां, या शिबिरामध्ये आपण CBC म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट, ज्याच्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण जे की बऱ्याचशा स्त्रियांमध्ये कमी असतं, म्हणजे ॲनिमिया असतो यांना, तर मग किती आहे आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण हे बघण्यासाठीची ती टेस्ट, प्लस एक पंचकर्म आणि कार्डियाक रिस्क असेसमेंट, ज्याच्या अंडर आपण ब्लड प्रेशर, शुगर, ECG आणि कन्सल्टिंग ह्या ज्या टेस्ट आहेत ह्या घेतो. याची इतर वेळेची जी किंमत असते तर ती साधारण एक 1800 ते 2000च्या आसपास जाते, परंतु या शिबिरामध्ये आपण ती फक्त 799मध्ये उपलब्ध करून देत आहोत.
वैद्यकीय क्षेत्रात आपण एवढे वर्ष झालं काम करता, तर सर्वात जास्त समाधान आपल्याला केव्हा मिळालं एवढ्या एक 10 ते 15 वर्षाच्या सेवेत?
10 ते 15 वर्ष हे वैद्यकीय सेवेचे झाले. त्याच्या आधीचे माझे अकॅडमिक इयर हे सगळं जर पकडलं तर टोटल 22 वर्षाचा तब्बल कालखंड होतो, म्हणजे मी ॲडमिशन घेतल्यापासून ते आत्तापर्यंतचा. तर ह्या सर्वात 22 वर्षाच्या कालखंडामध्ये सर्वात जास्त समाधान म्हणजे जेव्हा मी ट्रीट केलेले पेशंट असतात तर ते व्याधीमुक्त जेव्हा होतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ते बघून मला जे आत्मिक समाधान मिळतं ह्याला कुठेही मोल नाही, कुठल्याही शब्दामध्ये मी ते व्यक्तही करू शकत नाही. माझं क्लिनिक जेव्हा चालू झालं बार्शीतलं, तर तेव्हापासूनचे माझे काही रुग्ण आहेत की ज्यांना शस्त्रक्रिया सजेस्ट केलेल्या होत्या की त्यांचं म्हणजे बायपास किंवा अँजिओप्लास्टी अशा ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या टाळून देखील माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी आपल्या माधवबागची जी ट्रीटमेंट घेतली, ते मला आजही फक्त भेटण्यासाठी म्हणून येतात की मॅडम आजही मी छान आहे, मला अजूनही काही त्रास होत नाही. हे जेव्हा ते सांगतात तेव्हा त्यांचे जे आशीर्वाद असतात ते जेव्हा मला मिळतात तर हे सगळं बघून मला जे समाधान मिळतं ते मी मला शब्दात नाही व्यक्त करता येणार.
तर सध्याचा काळ हा खूप धाकधिकीचा आहे. प्रत्येकाला टाइम बॉन्ड आहे किंवा ते वेळेत झालंच पाहिजे, प्रत्येकाला स्ट्रेस खूप आहे. तर ह्या संदर्भात आपण महिला आणि मुलींना काय संदेश द्याल?
जीवन जरी धकाधकीचं असलं तरीसुद्धा मी तरुण मुलींना हा एक संदेश देऊ इच्छिते की आपल्यासमोर आपलं उद्दिष्ट ठेवा, ध्येय ठेवा आणि ते प्राप्त करण्यासाठी स्वतः स्वावलंबी व्हा, धडपड करा, कुठेही हार मानू नका आणि ह्या सगळ्यासाठी लागणारे जे कष्ट आहेत ते प्रामाणिक कष्ट घ्या. तुम्हाला कुठेही प्रामाणिक कष्टामुळे पुढे जाऊन कुठेही अडचण येणार नाही. आणि हे सगळं करत असताना सुद्धा आपणही समाजाचे काही देणं लागतो या भावनेने समाजसेवा देखील आपल्या हातून घडावी हे मी तुम्हाला आवाहन करते.